कार्यालय बंद पुढचं. आता इकडं जायचं की डायरेक्ट तिकडं? तिकडं जाऊ डायरेक्ट.
कुठं?
हे आहे का? मॅडम, हे अर्ज चौकशी कुठं करावं लागेल? 11ला पाठवलं होतं, म्हणजे दिला होता तिकडं.
साहेबांना नाही तर साहेब आहेत बसले.
चला. ते लवंडे साहेब आहे का?
लवंडे नाही इथं. इथं बसतात.
ते आपण एक जबाब दिला होता, कोणाकडे चौकशी करायला 2001.
मॅडम, हे कोणाकडे पाठवलं?
मला म्हणजे या अर्ज संदर्भात आलो तुम्ही.
साहेबांकडे पाठवतो ना साहेबांकडे.
हे नाव दुसरं आहे इथं. येऊ का? काल फोन केला होता ना. ते पेन ड्राईव्ह आपली सुनावणी चालू आहे ना तिकडे HRC कोर्टात.
ते आलं नाही ना आमच्याकडे अजून.
आला का?
नाही.
पण त्याच्यात तुमचे सगळे पद शेवटी वाचा ना. 4-5 प्रती आहे तुमचे, एक देतो, देऊन टाकायचं लगेच.
माझ्याकडे कशाला?
हां.
तिथं द्या ना, इनवर्डला द्या ना. इनवर्डला द्या एक प्रत.
हां.
हां, तिथून रिसिप्ट घेऊन टाका.
ते आपली एक ऑनलाईन केस होती, त्याचं काय करता मग?
ऑनलाईन मला नाही दिसले नाही तर.
हां.
ऑनलाईनवाले ते पोरगीला विचारा ना, मला काय कळत आहे ऑनलाईनचं, इथं थोडीच करणार ते.
आणि ते CCTVचं काय आहे आपलं? RTI टाकलं होतं मी.
मग CCTV नाही कधी दिलं होतं?
बरेच दिवस झाले आहे ना ती परत मग.
सर, ते विद्युतचे गुन्हे आले होते. कानसवाडी संगमनेर आपल्या नेमकं कोणता हद्दीत?
हं?
कानसवाडी संगमनेर.
ते विचारावं लागेल तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत.
हां, ते
28 नोव्हेंबर 2023ला दिला असेल अंदाज. बोरसे साहेबांनी त्यांच्या संग बोललेलं, कराळे साहेबासंग.
हं.
त्यांची शंका होती स्टॅम्प नाही वगैरे, तर त्यांची शंका मी सांगितलं होतं त्यावेळेस. देऊ देऊ म्हणलं, ते दिले नाही अजून. आणि आता पुढल्या तारखेला ते CCTV मागवतील तो याच्यावर कोर्टातून ऑर्डर यायला बसली.
बरं, ठीक, मागवा ना.
मग कसं आता दाखवतं का कोर्टात हे CCTV footage?
काय? नाही, ते मला नाही माहिती काय ते माहिती, ते बोरसे देईल तुम्हाला, बोरसे गेला तो आता ज्याच्याकडे असेल तो. याचा अर्ज द्यायचा असेल तर द्या आता.
बरोबर.
साहेब, मग मी काय म्हणजे माझं असं आहे.
बरं, याच्यात ही प्रत पण होती, हे देऊ का नको मग?
कुठले?
तिकडेच देऊ का ते?
कुठले?
हे तुम्ही शेवट वाजला असतात ना.
हे काय?
पेन ड्राईव्ह द्यायचं आहे, पुरावे आहे त्याच्यात सगळे.
नाही, चौकशीच्या वेळेस द्या ना, असं देऊ नका ना, ते कुठेतरी जाईल टपालमध्ये. 30 सप्टेंबर 2000.
हे माझ्या म्हणण्याची प्रत आहे. आता 5 फेब्रुवारीला तारीख होती.
हे ऑनलाईन.
नाही, ऑनलाईन केस म्हणतात ते दुसरे.
हे काय आहे?
हे बाई ऑनलाईन केस.
हे काय आहे मग?
हे माझं म्हणणं याच्यावर कोर्टात दिलेलं.
हे कोर्टाचं नाही मग मला.
आणि याच्यात उल्लेख आहे ना याचा, हे बघा ना, पानं बिनं 13 पाणी का काय आहे ना, हे काय इथं 13 पानांची प्रत हीच आहे ती.
हे पेनड्राईव्हमध्ये द्यायचं आहे का? का असं?
हे माझं म्हणणं हे नाही का, म्हणण्यानुसार पेनड्राईव्हमध्ये पुरावे.
या म्हणण्यानुसार
पेनड्राईव्हमध्ये पुरावे.
पुरावे आहेत.
पेनड्राईव्ह आता देऊ का मग चौकशी निघलं देऊ?
चौकशीच्या वेळेस.
बरं, चालेल.
हां, हे कागद आहेत ना त्याचे?
हां, हे प्रत आहे माझं.
हेच आहे ना त्याच्या पेनड्राईव्हमध्ये?
नाही, हे नाही, हे माझं म्हणणं आहे
चौ तो म्हणते चौ.
हं.
आणि याच्यानुसार पेनड्राईव्हमध्ये हे बाई आहे, याच्यात जे लिहिलं काय हे सगळं आहे.
अच्छा, तेवढं कॉपी पुढं आहे.
सर करते मग दाखल.
दाखल करून टाका, दाखल करून डायरेक्ट जिरून दाखल करा आणि वर्ग करा.
हो, झिरो.
फक्त विचारून घ्या कुठे आहे पोलीस स्टेशन, त्या पोलीस स्टेशनला फोन करून.
तुम्ही काय म्हणत होते?
हे 8/2चं आहे ना,
हां,
ते आमच्या सुट्टीवर आहे ऑनलाईनवाले, ते 2 दिवसांनी येते, तेव्हा चेक करेल ते.
बरं बरं
हां, आहे का नाही हे समजेल. हे द्यायचं असेल तर द्या मला हे तक्रार.
बरं, घ्या ना मग. हे काय तुमचं नाव आहे ना पोलीस स्टेशनचं तिथं?
हा ना, मग याची कॉपी आम्हाला दिली का तुम्ही?
बरं, मग पेन ड्राईव्ह आत्ता नको देऊ का?
नाही, पेनड्राईव्हचं
हे म्हणते चौकशीच्या टायमाला दे ना तू.
ते हारून जाईल तर मग तुम्ही म्हणा दिलं आहे असं होणार.
हा,
नाही, काय अडचण नाही, देऊ का?
हां
देऊ का
अरे चौकशीला समोरासमोर लगेच देतात.
हे परत देऊ का हे?
हां, हे काय
अहो, हे माझं म्हणणं आहे, ते कोर्टात HRC कोर्टात सुनावणी चालू आहे ना.
ते चौकशी वेळेस हेच आहे, संदर्भातच आहे ना ते.
हां,
मग हे चौकशी वेळेस द्या ना.
म्हणलं माझं असं म्हणणं होतं, विशाल दानवे ना हा जवळजवळ 3-4 महिन्यापासून असा त्रास भयान देतो, म्हणजे अश्लील भाषा आहे.
हां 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 हां
आणि हा कारेगावचा आहे, हा माझ्या घरी कशाला येतो नेमकं?
हां अच्छा.
2 सुना आहेत माझ्या तिथं, येणे हल्ला करून हाणलं म्हणून आम्हाला दाखवायला येते की घ्या.
हं, हं,
तेवढा फोन करून तुम्ही तुमच्या भाषेत सांगा. आता दुसरा प्रॉब्लेम असा, आम्ही तारखेला आलो, आता त्या दिवशी तारखेला आलो, ह्या मुलाला दुसरे दुसरे पोर आणून याला दाखवतात आमच्यासमोर
हं, हं,
मग तेच केस होते ना ते ऑनलाईन.
कोर्टात.
मग
मग यांना बंदोबस्त होणार का नाही यांचा?
हे म्हणले का ते ऑनलाईन केस
नाही तर दादा मी आत्महत्या करणार आता.
हं.
आता माझे सगळे प्रयोग झाले, यांचा कुठलाही संबंध नसताना हे काय येतात कारेगाव वांगीला माझ्या वस्तूवर? हां,
हे याच्या सगळे खेळ या पटरीची आहे. आणि मी इथं जबाब दिलेला आहे की PI Salve समोर इथंच त्यांनी लिहिलेलं आहे, 5 पानांचा जबाब आहे. यांचं हे धंदे आहे ना, हे जमिनीचे गैरव्यवहार, ते अख्खं लिहिलं होतं मी त्याच्यात. ते लवंडे रायटर म्हणून त्यांच्याकडे दिले, ते पण पाय महत्वाचं मला आत्ता लागते ते परत भेटन का?
कधीची नाही, कधीची प्रत?
आता कोर्टात सुनावणीसाठी लागते ते 6 जून 2021.
हां, 21चा रेकॉर्ड तर आता चेक करावं लागेल ते.
पण महत्वाचं जबाब आहे त्याच्यात सगळं.
4 वर्ष झाले.
हे जे लिहिलेलं आहे ना या अर्जात तेच हे त्याच्यात पण.
माहिती अधिकाऱ्यांनी टाका ना त्याला.
बरं ठीक आहे, टाकतो ना.
हं?
नवनाथ बिडगर,
हे काय सगळे नाव आहे ना याच्यात?
नाही नाही नाव आहे पण दादाला सांगून देऊ.
बरं बोला तुम्ही. हां,
नवनाथ बिडगर, अनिल ठोंबरे, विशाल दानवे हे मला दिवशी कट सुद्धा आणला गुजरवाडी रस्त्याने. हे कशाला आलते माझ्या घरी?
यांना रस्ता तिकडून आहे का खाली इकडलं सोडून?
डांबरी सोडून द्यायचं आणि माझ्या घरापासून काय येते आणि याय नका, त्याला काय होत नाही, पण हे असली चाळे बंद करा.
नाही तर मी काही करून टाकीन माझ्यावर. मला आता सहन नाही होऊन राहिलं.
महत्त्वाचा विषय बरं झालं देणं आलं. माझा मोबाईल नेलेला आहे त्यांनी, त्या संदर्भात मी SP कार्यालयात भेटलो
आणि त्या आदेश बारशेने मोबाईल घेतले याला के हाणून मारून याच्याकडून, त्याला बोलून घ्या आणि त्यांची चौकशी करा.
आणि मला तिथल्या ते कर्मचारी वगैरे ना त्यांनी सांगितलं हा अर्ज लिहा, मग मग लिहिला मग असं.
नेमकं म्हणणं काय आहे त्यांचं आम्हाला सांगा. हे बीडचं मसाजोगचं प्रकरण आहे ना साहेब, तसंच उभे प्रकरण करून राहिले माझ्या कुटुंबाचंही.
ठीक आहे, देऊन टाका.
ते मोबाईलचा एक महत्त्वाचा विषय आहे ना त्यांच्याकडं.
तुम्ही याच्यात द्या ना, काय द्यायचं लेखी.
अहो दिलं ना, मागच्याच तक्रार दिलेलं आहे ना.
हां, तोंडी सांगून माझ्या थोडी डोक्यात राहतं एवढं.
अहो मग मी तेच म्हणतो, मागच्या वेळेस भेटलेलो इथंच तुम्हाला, ही प्रत दिलेली आहे तुमच्याकडे, घेतलेली तुम्ही.
हं. काय मोबाईल?
मोबाईल नाही म्हणत, प्रत, ही प्रत,
ते मोबाईल त्या पोऱ्याने घेतलेले.
ही प्रत आहे ना, हे बा 30/10/2023, याच्यात सगळं IMEI नंबरसुद्धा हे बा.
हां.
ते PI Salve बसून मी आत्तापर्यंत प्रत्येक PI जे आहे ना इथं आलेले सगळ्याला सांगतो, पण अजून मोबाईल नाही.
हं, हं.
आणि मेन म्हणजे माझे किडनॅप, मेन मुद्दा सांगतो, ते सचिन दांडगे आहे ना, त्याच्याकडे माझे व्हिडिओ आहे हल्ल्याचे सगळे.
21मधली घटना. हं, हं. हे देऊन टाका.
त्याला ते चौकशी करा तेवढं फार त्याच्यात महत्त्वाचे पुरावे आहे.
बरं, चालेल. बोला.
बरं ते भेटणे म्हणून साहेब भेटू आज.
काय
भेटणे आपलं बरं झालं, भेटणे हे
बरं कोणाकडे देऊ हे?
भेटणं तुम्ही आलेच ना? हां,
आलं आलं.
कोणाकडे देऊ?
तिथं ठाणे अंमलदारकडे.
बरं ठीक आहे.
दादा मा म्हणून तेवढं फोन करून सांगा त्याला, मला अजिबात त्रास नाही.
चालेल, बोलतो मी. पण हे तक्रार तर द्या माझ्याकडे.
हा देतो ना तिथं लगेच.
पण ते आजचा केस सांगा तो आता पोरं आणणार तिथे कोर्टात.
कोर्टात तिथं काय झालं तर सिटी पोलीस स्टेशनला जायचं.
नाही नाही, ते झालं ते
तो एरिया जो आहे ना तो शहर पोलीस स्टेशनचा आहे.
बरं बरं हां बरं बरं
मी त्यांच्या संग बोललो तर ते म्हणे तुम्ही इकडे कायदेशीर तक्रार द्या.
नाही तिथं काही नाही. माझं काय म्हणणं आहे, काय घडल्याच्या अगोदर पोलीस काहीच करू शकत नाही.
हां,
काही घडल्यानंतरच तक्रार घेता येते. आलं का तुमच्या लक्षात?
म्हणजे
तिथं काही घडलं ना, शहर पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची त्याची. तर तो एरिया तिथला आहे शहर पोलीस स्टेशनचा.
प्रत्येक.
कोर्टाच्या बाहेर कोणी तुम्हाला दम दिला, काय दिला, असं काही घडलं तर तिथलंच तक्रार द्यायची, कॉपी घ्यायची तिथून.
हां,
आलं लक्षात?
पण तुम्ही ना अगोदर हे यांना सांगा समजून.
तुम्ही येतो त्या अर्ज त्या बोलवून घेऊ ना आमच्या.
बरं ठीक आहे, चला.
एवढं मात्र विनंती करतो दादा, मी एकदम म्हणजे इतका त्रास झाला मला, विनाकारण त्रास का देतात?
बिलकुल. काय
जर संबंधित असेल तर तुम्ही मला टाका ना.
आणि मेन मुद्दा यांचा कोणाचा उतारा नाही, व्यवहार नाही, डायरेक्ट माझी जमीन कोणी
मध्ये त्यांचा काही संबंध नसताना बरं ते राहिलं लांब, पण हे हिडग्यापणा का करतात, असली चाळे का करतात, हे दहशत का करतात हे
हे
नाला गँग आहे
लोक?
बघा, हे प्रॉपर्टीचं मॅटर पोलिसाला समजा.
साहेब ही वाळूवाली.
तुम्हाला एक सांगू का, प्रॉपर्टीचं मॅटर म्हणूच नका तुम्ही.
हां,
का का त्या प्रॉपर्टीचा त्यांचा संबंध असला तर म्हणा ना.
अहो ते
अहो तोंडी बोली चालतंय.
डायरेक्ट
5 एकर शेती ते कसतायत, 5 एकर तुम्ही कसतायत, आता
ते
नाही नाही नाही
आम्ही
नाही काय
नाही, ऐकून घ्या,
काय म्हणणार त्याला?
हल्ला केल्यापासून
त्यांच्या
ऐकून घ्या.
कसते ते.
ते कसतात, पण ते आमच्याकडून हाणून मारून घेऊन कसतात.
माझे जबाब इथं तुम्हाला
कसण्यात प्रकार आहे.
हा मॅटर तिकडे महसूलचा आहे.
महसूलचा
महसूलचा आहे, महसूलचे निकाल असल्यानंतर
हा, मग ते महसूलचे परत अपील करा ना, तुम्ही अपील करा ना महसूल विरुद्ध, तुम्ही अपील करा.
निकाल द्या ना, अपील करा ना.
अपील ते निकाल दिला ना आपल्या बाजूला.
मग ते नाही विरोध मग निकाल, मग तुम्ही परत महसूल तक्रार करा ना, अपील काय देऊ शकत नाही.
मला काय म्हणायचं, संबंधित त्या माणसाचा संबंध आहे का पा सातबाऱ्यावर?
त्यांचा, मी काय म्हणतो, त्यांचा व्यवहाराचे पुरावे पाहिजे ना.
साहेब तुम्हाला करते.
ते बघतो, चौकशी करतो.
सातबाऱ्यावर त्यांचा काही संबंध, फक्त एवढं धरबंधन करा.
बरं ठीक आहे, चालतं.
आणि आजही बी समजा काही झालं आमच्या, हा
काय घडलं तर तिथं तक्रार द्यायची, मी क्लिअर सांगतो तुम्हाला.
सिटीला सिटी आणला तुमचं
तिथं देतो
ते शहर
आहे ना, हात आहे ना सिटी
तक्रार मी.
इथं काय घडलं कोर्टात तर कोर्टात इथं तक्रार द्यायची, सिटी शहर पोलीस स्टेशनला.
यांच्या हात आहे.
कुठं तिकडं रोडला.
हा, मंडईजवळ, भाजी मंडईजवळ.
हा, बस स्टँडच्या बाजूला ते सेपरेट आहे तिकडं.
बरं, तिथं तक्रार देऊ, पण मी सांगितलेलं एवढं आठवण करून या लोकांना फोन करून सांगा.
बिलकुल
परत मला कुठला यांचा महाकडे याचा सुद्धा ताण
ह्याच्याकडून माझा मोबाईल घेते, मला पुरावे द्यायचे न्यायालयात.
आहे ना, तक्रार आहे ना, बरोबर.
तास नाही.
बरं ठीक आहे, चल.
आणि तुम्ही म्हणता ना ते जमिनीचं मॅटर आहे, त्यांचा कुठलाच संबंध नाही साहेब.
आणि आम्ही पुरावे सहित.
संबंध तुमचा माझा आहे साहेब, आणि नाही
आमचा बी संबंध येत नाही त्याशी.
महसूल सिटी त्यांचा विषय हा.
तुमचा संबंध नाही, तुमचा एक संबंध आहे ना. जर चोरीच करीत असले आमची तर हा संबंध आहे बंदोबस्त करण्याचा तुमचा,
बरं, पाटील साहेब.
ठीक आहे, ठीक आहे.
एवढं सांगा.
बरं चला चला, सांगा तिथे येतो साहेब.
हॅलो,
बिलकुल.
इकडे द्या म्हणे, तुमच्याकडे द्यायचं का?
नाही, ते बाबर दादा
आता हे कुठं बसते ते?
ते आता बाहेर गेले हो, येतील एक 5 मिनिटामध्ये. तुम्हाला सही वगैरे लागते का त्याच्यावर?
मग आज कर आमची तारीख आहे चालू.
हा ना, तो आम्हाला तारीख आहे.
हां, मग त्याच्यामुळेच मग नाही तर मी घेऊन ठेवलं असतं ना.
मला एक पोच घरा मग हे घ्या ना, मग काय अडचण नाही.
हा घ्या ना
तुम्हाला सही लागेल ना त्याच्यावर?
माझी का?
तुम्हाला याच्यावर पोच लागत असेल ना, का नाही लागत पोच याच्यावर?
हां मग पोच लागते ना, आहे ना दुसरा अर्ज आहे ना माझी.
मग ते त्यांच्याकडेच द्या हो.
बरं नंतर येऊ आपण
हा, वाटलंच तर एक चक्कर मारून या तुम्ही, तुमचं काय ते तारीख बिरीख आहे.
नाही ना, तुम्हीच घेऊन टाका. अहो तिथे एकदा गेलो रे ना दिवसभर.
अहो, आम्ही दिवसभर 8 वाजेपर्यंत संध्याकाळी येत असतो, आम्ही कुठं जातो?
तिथं मग.
बरं निवांत देऊ बघू, सुट्टीच्या वेळेस आलो चाल.
निवांत नका येऊ, दुपारपर्यंत या, नाही तर संध्याकाळपर्यंत या, पण या आजच येऊन जा. बाबर दादांना कसं माहिती आहे सगळं, नाही का?
त्यांना तसं सांगून ठेवा.
हां,
चल चल तर
तुमचं कोर्टाचं झालं.
हा.
बरी आहे ना, आम्ही निवांत कधी निवांत म्हणजे आजच येतो. चला पटकन, तारीख झाली असेल चालू. इथे एक परत द्यायचे का? यांचं एक नाव आहे ना, ते अपर पोलीस अधीक्षक कार्यालय.
इथं कोणीच नाही, कोणीच नाही इथं. असं नाही ना? आठव सर.
या ना, या ना.
SP कार्यालयात एक अर्ज दिला होता आपण, त्याची पोच द्या बरं. तुमचं पण 4-5 प्रती आहे DYSP कार्यालय तुमचं एक आहे.
काय करायचं अर्ज?
अर्ज दिला आहे DYSP कार्यालयात. हा बा.
बोल ना. ऑफिसला ऑफिस नाही. हां. बरोबर. हां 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 हां. कुठं आहे लग्न?
एकच प्रति.
हां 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 हां.
एक पोच घेतो ना आपल्याला.
दोन तीन झाले होते ते दोन.
ये जाऊन ये. एक काम कर. हां हां. ते सगळे याला गेलेत ना, दहाव्याला गेले. चल बस ना. हां, बरोबर. दिसत नाही बा, मग काय माहिती कोण कोण गेलं. चल, फोन साहेब आले, फोन करतो. हो चल. बरं बरं, चल हां, ठेव. काय झालंय?
हे गँग त्रास देते म्हणून तक्रार दिली होती.
कुठं गँग आहे?
ते काय नाव आहे?
दांडगे दांडगे. हां, दांडगे गँग मोक्का MPD कायद्याअंतर्गत कारवाई करून गँगचा थेट बंदोबस्त करण्याबाबत तसेच मुंबई येथील मानवाधिकार न्यायालय सुरू असलेल्या सुनावणी संदर्भात पुन्हा सादर केलेली आहे.
कारेगावची.
तुम्ही कोण कारेगावचे लोक आहे काय?
हां, ते पठारे ते जमिनीचे गैरव्यवहार करते,
कारेगावचे लोक हे आणि आम्ही वाल्मीचे, पण आमचं पूर्ण वाटोळं केलं, कुटुंब पूर्ण मारून टाकलं आणि अजून आम्हाला
ते मारून नका म्हणू.
कोणी मारून टाकलं?
आता हे सगळे म्हणजे
ते बोलणं नीट नाही त्यांचं, असेच बोल.
नाही, जाऊ जाऊ दे ना, असं असं थोडंच आहे. तुमचे कोण वडील आहे का?
हां, वडील.
आणि मग काय झालं बोलायला, असं थोडंच आहे. म्हातारा माणूस खरं.
माझ्या कुटुंबावर हल्ला करायचं काही कारण आहे का?
तुमचं आडनाव काय? बिडगर?
हां,
बिटगरे.
बरं.
आणि हे पोरं आपले दारू पिऊन येतात आणि विनाकारण असले चाळे करतात, यांचा बंदोबस्त जर नाही झाला तर आमचं म्हणजे भवितव्य अवघड आहे.
हां. हां.
म्हणजे नेमकं झालं काय आता तुम्ही
कनी थोडक्यात आहे ना, ही जी गँग आहे ना मॅडम,
अहो हे सुनावणी चालू असताना तिथं कोर्टात गँग घेऊन येते इथं.
बर
ही गँग ब्लॅकमेल करते आम्हाला.
बर.
जमीन निमी जमीन द्या म्हणते आणि यांचा कुठलाही संबंध नाही.
हं.
मी कायदेशीर उपविभागीय अधिकारी, जिल्हा अधिकारी, अप्पर आयुक्त यांचे कायदेशीर निकाल घेऊन 2013ला मी जमीन कसून खात होतो.
बर.
आणि त्याच्यानंतर त्यांनी बनावट काहीतरी कागदपत्र केले आणि आता म्हणजे 13च्या नंतर आज किती 25 लागलं आहे, म्हणजे 24ला त्यांनी 21पासून इतका हाल केले आमचे, म्हणजे बायाचे हात मोडेले. म्हणजे हे कृत्य करायला यांना अधिकार कोण दिला?
जागेवर कोणाचं आहे ते, नावावर कोणाचं आहे?
नावावर ज्याच्या होतं का समजाच्या जे बेकायदेशीर घेतलं होतं त्याच्याकडून मी माननीय प्रांत साहेबाकडून ते रद्द करून घेतले
त्यांनी सुद्धा चुकीचा व्यवहार केला आहे म्हणून
हं,
पार अप्पर आयुक्तपर्यंत. त्यांचा कुठलाही संबंध नाही. परंतु मग त्यांनी काय केलं, जसं काय तुमचा विषय रद्द झाला ना तुम्ही त्यांना दिलं, म्हणजे तोंडी बोललो, पण त्याला व्हॅल्यू नाही.
हं,
रजिस्टर पाहिजे का नाही व्यवहार?
तुमचं ना नोंद रद्द झाली ना, तुम्हाला अधिकार नाही त्यांना द्यायचा.
असं तर कोणी काही म्हणत नाही सर.
हं,
मग यांनी काय केलं केली या गँगीला दिलं, म्हणजे तोंडी बोलल्यावर आम्ही ऐकलं यांना.
सुपारी दिली सगळं
मग बाकी कागदोपत्री माझ्याकडं 1942पासूनचं पूर्ण रेकॉर्ड.
हं. आता ती जमीन करतं कोण नेमकं?
त्यांनी बळकवली सा भाव
अहो तिने डायरेक्ट येऊन आम्हाला
कधी बळकावले, किती वर्ष आले?
2022मध्ये. हे आता याच्यात लिहिलेलं आहे ते हल्ल्याचं
इतक्या तक्रारी केल्या मॅडम, पण तक्रारीला अजिबात कोणी येत नाही.
काय होतं बाबा, ऐका, हे तुमचं जमिनीचा वाद आहे.
हां
ऐका ना, ऐका ना, जमिनीचा वाद आहे बरोबर.
हां.
त्याच्यात पोलिसाचं फक्त पोलीस काय करतो, भांडणं झाले कुठं काही झालं तर पोलिसाला अधिकार आहे बरोबर.
मला ते मान्य आहे, मला ते मान्य आहे, परंतु जर त्या व्यक्तीचा आणि त्या जमिनीचा संबंध असला तर जमिनीचा वाद ना.
पण जमीन बळकवलं, हे बळकवलं, बोला ना. नाही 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 नाही, मग तेच
दुसराच गँग,
ऐकून घ्या, आता हे
म्हणते ना.
या गँगचा काय संबंध?
तिसऱ्याच माणसाचं जर समजा या कृत्य करून जमीन घेतो, याचा काय अधिकार आहे सांगा ना मला.
मुद्दा बरोबर नाही.
हा जर त्याच्या ताब्यात असती
ज्याचा वाद आहे त्याचं काय
मग तुम्ही कोर्टात दावा दाखल करा ना.
दावा आता तारीख आहे आम्हाला, परंतु घरी ना मॅडम ही जी गँग आहे, ही गँग घरी येऊन माझ्या मुलांना दाखवते, ही टोपी आहे, हे अमकं आहे, ते लहान आहे.
चालू आहे ना, चालू आहे. आता तारीख चालू आहे म्हणून
यांचं माझ्या घरी यायचं कारण काय? कारेगावच्या लोकांचं, कारेगावला ही गँग.
ते कुठं राहिलंय का रे? कुठं राहिलं?
आता कारेगाव ते खाल्ल्या साईडला कुठंतरी
ते चर्च आहे ना ते कॉर्नरला खेडे रोड, तिथं दांडगे वस्ती खालून वडा शेजारी वड आहे मोठं एक वर केलं आणि बंगला आहे खालतून त्यांचा कॉर्नरला
बरं, येणे साधी अन्याय केली, याला वावरातून उचलून नेऊन किडनॅप केलं, याचा मोबाईल घेतला 12,000चा
2021मध्ये.
हम्म.
आणि हा मेल्यावानी पारडा होता, आयरानात घेऊन हाणला.
तेव्हा काही गुन्हा दाखल आहे?
अहो दाबादाबी केली इथं,
दाखल केला पण कारवाई कोणीच करीत नाही.
काय दाखल आहे गुन्हा?
ऑनलाईन केस टाकले त्यांनी, काय जबाब घेतला?
नाही नाही नाही, केस सुद्धा केली.
ऑनलाईन कशाला करता?
अहो कशाला तुमचं म्हणणं आहे ना, तर माझे NC कसं काय ऑनलाईन जबाब घेतले?
NC तुम्हाला जर किडनॅप केलं तुम्ही NC कशासाठी दिले ऑनलाईन?
ऐका ना मुद्दा तर ऐका ना,
आहे का नाही बाबा, जो गुन्हा आहे जर तुम्हाला पळून नेलं.
त्याला त्याचं म्हणणं की ऑनलाईनचं मा म्हणणं आहे का, आणि त्याला किडनॅप केलं ना, आम्ही
तुमच्या डोक्यात नाही आलं.
हम्म.
तक्रार दिली, नंतर तिथं दरबंधन करायला पाहिजे.
कोणाला
आमचं जबाब न घेता यांची काहीच तक्रार नाही. जबाब माझी ऑनलाईन केस आहे आणि यांचं नाव टाकलं की यांची काही तक्रार नाही.
काय म्हणतो म्हणलं उद्या जर क्लिअर नाही झालं समजा
आणि ते मॅटर क्लोज करून टाकलं.
म्हणजे इकडे बनावट काम केलं.
आम्ही इकडे या पट्ट्यात
पुढे पोलीस स्टेशन.
हा,
अहो ते सुरशे म्हणून ती API असे गमते मोठं मॅटर आहे.
अहो मॅटर आहे ना, फक्त मला या लोकांना
तेव्हाच तुम्ही म्हणायचं ना आमचं
अहो आमचे तक्रारी सगळं उल्लेख आहे ना, सगळं हे तक्रारीचा हक्क आहे,
सगळा उल्लेख दिलेला आहे, पूर्तता दिलेली आहे.
ते धंदा आहे ना, पहिले 4 जण,
फक्त या
सविस्तर
हा 4 जण मिळून आपण 20 द्यायचे टोटल.
लोकांचा आणि त्या जमिनीचा आणि यांचा कुठलाही संबंध नाही. ही फक्त ज्याला सुपारी म्हणतो ना आपण, डायरेक्ट सुपारी
हा एकच माणूस द्यायचा, 5 जातो. आता एकच
2 नंबरमधले ते
दिलेली आहे, यांचा कुठलाच
धंद्यामध्ये
आम्ही पुराव्यासहित बोलतो, नुसतं नाही बोलत.
संबंध नाही.
सगळं करायचा. मग ते वाद झाले का याच्याहून त्यांचे
पेन ड्राईव्ह सुद्धा देतो तुम्ही, त्यांनी घेतलं नाही आता इथं.
आणि ते नाव रद्द झालं ना, मी रद्द करून घेतलं ना, मग त्या माणसाने यांच्याकडे सोपवलं,
असं आहे का? सगळं बंद झालं. मग आता परतला 25 जिल्हा प्रशासन हा वेळ आहे का त्यांचाच माणूस आहे, पण आम्ही एकटी रिक्षा लोड करतो.
काय नाव रद्द केलं
कोणत्या नावाने केली,
ते बी 10 गावातून 8
विलास होऊन
मग ते अपील करून मी रद्द करून घेतलं, म्हणजे बेकायदेशीर होतं म्हणून रद्द झालं ते.
दिवसातून गाडी भरतो आणि पुन्हा मालेगावला घेऊन जातो. चोरून लपून चालतो, असं मोठं नाही चालत पहिल्यासारखं.
आणि मूळ माझी जमीन आहे, मूळ माझ्याकडून कबुलायतीन दिली आणि तिथं कबुलायती
पहिले एक खट्टी होत होते, खूप कॅम्प चालू आहे आता. हा
म्हणजे नवीन शर्तीने.
अशी होती की कुठला व्यवहार करायचा नाही, काही नाही. परंतु तिने बेकायदेशीर त्याला पैसे देऊन नाव लावून दिलं. मग मी ते रिसर,
असं थोडंसे मग तलाट्याच्या विरुद्ध करून तुम्ही बेकायदेशीर कसं
अहो
अहो
करू शकता?
मॅडम त्यांना फार कारवाई सांगितली, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, ते
चालू आहे, आदेश झालेला आहे कारवाई करायचं, कारवाई सुद्धा नाही केली यांनी अजून.
कोणी आदेश काढला?
हे
उपविभागीय अधिकारीपासून अप्पर आयुक्तपर्यंत
आयुक्त साहेबांचा आदेश आहे,
यांच्यावर कारवाई,
कोणावर कारवाई करा?
ते असे
तलाठी, मंडळ अधिकारी.
तुम्ही परत भेटा ना त्यांना, आज थोडंसे जर तुम्ही सांगितलं
खोटं व्यवहार.
तहसीलदारकडे जा ना तुम्ही.
मग
अहो तहसीलदार आहे ना, तहसीलदार सुद्धा एक असं आहे,
अहो हे दीपक पठारे तिथंच बसलेलं राहतो.
दीपक पटेल हा काय होतं, तुम्ही अर्ज देताना आम्ही घेऊ.
पोलिसाचा काही रोल नाही याच्यात.
नाही, आम्ही फक्त भांडणाची शांतता राखण्यासंदर्भात.
प्रांताकडे जा तुम्ही, प्रांत
यांना शांत करा फक्त, आमच्या इथं यांची काही कारण नाही.
आमचं जमिनीचं काहीच नाही, नीट वाचा ना, अर्ज यांनी वाचलं ना आता.
प्रांताकडे जा, प्रांत.
हा ते चालूच आहे ना आमचं, आम्ही कुठं बंद आहे.
हा पोलीस स्टेशनला गेलते तुम्ही?
जेवण पोच द्या मला सर.
पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला
हां हां
अहो मी पिशवी आणली नाही, इतक्या तक्रारी दिलेल्या.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेलते का आता?
आता गेले
तिथूनच आलो आहे सर,
आता गेलतो
ते काय म्हणले, काय म्हणले
पहिले पोलीस स्टेशनला जाते, साहेबांना भेटा.
भेटलं ना मग
साहेबाला
कोणत्या
ते काय म्हणतात, काय
भेटलो,
साहेबाला भेटले?
म्हणतात
पाहू म्हणे आम्ही.
चौधरी साहेबाला,
मोठे ना तिथं IPS अधिकारी आले,
Chaudhari नवीन IPS आले तिथं आता.
काय ना
IPS आमच्या साहेबांच्या भेटा, मोठे साहेब आले काय ना बन्सल
काय नाव आहे त्यांचं?
बन्सल साहेब,
साहेब आहे, त्यांना भेटा तुम्ही. काय होतं, हा आमच्या
चला बरं आहे का?
बन्सल साहेब, बन्सल.
साहेबांपेक्षा मोठे आहेत, IPS आहेत, त्यांना भेटा ना.
पण हे पोचतं घ्या मग, बरं झालं तुम्ही सांग.
नाही नाही मग पोच असं नाही ना, 50 ठिकाणी नाही राहते. त्यांनी जर कारवाई केली तर आमच्याकडे कशाला असं आहे ना,
त्यांच्याकडे दिले.
नको देऊ मग.
मग काही गरज त्यांनाच भेट,
अरे तू जर इथं दिलं ना, हे इथून तिथंच पाठवतो आम्ही.
काय उपयोग नाही ना. हा तर डायरेक्ट त्यांनाच भेटा तुम्ही.
बरं ठीक आहे, त्यांनाच देतो.
हे काय आम्ही ना, आम्ही स्वतः नाही तिथं, आम्ही त्यांना पाठवतो.
मोठे साहेब पुढे म्हणा, आता जे मोठे साहेब आले ना IPS साहेब, त्यांना भेटायचं असं म्हणा तिथं.
कोण
आहे का नाही?
बरं ठीक आहे, चला.
होते?
काय तुमचं कार झालं पाहिजे ना तुमची कारवाई असं आहे.
काय टाकले? कोण होते?
आपलं तिकडचं काही.